Sandhya Live, आवाज महाराष्ट्राचा. नमस्कार, मी गौरी. आपण पाहत आहात Sandhya live. Narayangaon police station meeting hall येथे सामाजिक बांधिलकी म्हणून काल दिनांक 27 जून 2024 रोजी नारायणगाव पोलीस स्टेशन तसेच डॉक्टर कते डायग्नॉस्टिक सेंटर नारायणगाव आणि जीवन मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल नारायणगाव यांच्या संयुक्त विद्यमानं रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आले होते. सदर रक्तदान शिबिरासाठी नारायणगाव पोलीस स्टेशन हद्दीमधील ग्रामस्थांनी मोठ्या संख्येनं हजेरी लावली. एका दिवसात 425 रक्तदात्यांनी रक्तदान करून नवा इतिहास रचलाय. सदर रक्तदान शिबिरामध्ये नारायणगाव पोलीस स्टेशनकडून नागरिकांना न्यू इंडिया इन्शुरन्स कंपनीचा अपघाती मृत्यू 5 लाख रुपयांपर्यंत मोफत अपघाती विमा तसेच सर्व रक्तदात्यास नारायणगाव पोलीस स्टेशनच्या वतीनं प्रत्येकी एक हेल्मेट आणि प्रमाणपत्राचं वाटप करण्यात आलंय. सदर रक्तदान शिबिरासाठी श्री अमित शेठ बेनके, श्रीमती आशाताई बुचके, श्री संतोष नाना खैरे, श्री माऊली खंडागळे, श्री योगेश उर्फ बाबू पाटे, श्री सूरज वाजगे, श्री आकाश बोरकर, श्री अविनाश डावखर, श्री गणेश वाजगे, श्री सचिन थोरवे, श्री प्रमोद खांडगे, श्री योगेश तोडकरी, डॉक्टर पंजाबराव कथे, डॉक्टर पिंकी कथे, डॉक्टर लहू खैरे, श्री रमेश बिराजदार, श्री आकाश जगताप, श्री अमोल नरवडे, श्री संतोष साठे, श्री भास्कर गाडगे, श्री दादामिया पटेल, श्री ज्ञानेश्वर शिंदे, श्री निवृत्ती काळे, सर्व पोलीस पाटील, नारायणगाव हद्दीतील सर्व पत्रकार बंधू, सरपंच, महिला दक्षता समितीच्या सदस्या, ग्राम सुरक्षा दल, कथे डायग्नॉस्टिक सेंटर आणि जीवन मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल टीमचे पदाधिकारी, Poona blood centre staff, New India insurance ते सर्व अधिकारी कर्मचारी तसेच नारायणगाव पोलीस स्टेशनचे प्रभारी अधिकारी श्री महादेव शेलार, पोलीस उपनिरीक्षक श्री विनोद धुर्वे, श्री सनील धनवे, श्री जगदीश पाटील आणि सर्व अंमलदार यांचे विशेष सहकार्य लाभले.
सर्वप्रथम या ठिकाणी उपस्थित सर्व मान्यवर, सर्व पत्रकार बंधू, तसेच सर्व वैद्यकीय अधिकारी, सर्व रक्तदाते, पुन्हा ब्लड बँकेचे सर्व त्यांचा स्टाफ असेल, तसेच कथे डायग्नॉस्टिक सेंटरचे डॉक्टर कथे सर त्यांची संपूर्ण टीम, तसेच डॉक्टर खैरे सर, लहू खैरे सर त्यांची संपूर्ण टीम, सर्व पोलीस पाटील या ठिकाणी आमचे या ठिकाणी आजच्या या प्रोग्रामसाठी ज्यांनी आम्हाला वेगवेगळ्या स्वरूपात मदत केली असे आमचे भास्कर शेठ गाडगे, माऊली शेठ खंडागळे, तसेच सर्व राजकीय पदाधिकारी यांचं मी या ठिकाणी आमच्या विनंतीला मान देऊन उपस्थित राहत्याबद्दल मी त्यांचा आभार मानतो. मागील काही दिवसापूर्वी डॉक्टरांशी चर्चा झाली होती, तसेच पेपरला देखील पत्रकारांमार्फत आमची बातमी आली की इथं जुन्नर डिव्हिजनमध्ये किंवा नारायणगावच्या हद्दीमध्ये या ठिकाणी रक्ताचा खूप तुटवडा आहे आणि सध्या इतर कुठेही बाबा इलेक्शनचा कालावधी नुकताच झालेला आहे आणि कुठेही रक्तदानाचे शिबिर झालेले नाही, त्यामुळे रक्ताचा तुटवडा असेल आणि सध्या पावसाळ्याचे दिवस आहेत, ऍक्सिडेंटचं प्रमाण खूप वाढलेलं आहे. मागच्या एक 6 महिन्यापूर्वी आमच्या पोलीस स्टेशनला या ठिकाणी कार्यरत असलेले आमचे एक अंमलदार होते, महेश काटमोरे म्हणून, त्यांचा देखील या ठिकाणी ऍक्सिडेंटमध्ये ते त्यांची देवाज्ञा झाली होती. तर त्यावेळेस देखील त्यांना म्हणजे त्यांचे सहकारी होते, त्यांना देखील रक्ताची गरज होती, पण त्यावेळेस म्हणजे खूप रक्ताची अडचण आली होती. ह्या सगळ्या गोष्टींचा विचार करून या ठिकाणी आम्ही हे रक्तदान शिबिर ठेवलेलं आहे. आमचे ग्राम सुरक्षा दलाचे जवान आहेत, पोलीस पाटील आहेत, तर त्यानंतर काही गावातली भरपूर असे सुज्ञ नागरिक आहेत ज्यांनी जे अशी ज्यावेळेस आम्ही जेव्हा जेव्हा हाक दिल तेव्हा तेव्हा ते आमच्यासाठी उभे राहतात. आणि आज या ठिकाणी आम्ही 500 रक्तदान, 500 कमीत कमी नागरिक रक्तदान करतील अशी या ठिकाणी आम्ही अपेक्षा व्यक्त केलेली आहे आणि निश्चित ती पूर्ण होईल असं आम्हाला वाटतं. या सगळ्या कार्यक्रमामध्ये आम्हाला पत्रकारांचे चांगले साथ मिळालेले आहे. गावातील जे प्रतिष्ठित नागरिक सगळे सरपंच असतील, राजकीय व्यक्ती असतील, पोलीस पाटील असतील, ग्राम सुरक्षा दलाचे जवान असतील, या सगळ्यांना आम्हाला यामध्ये सहकार्य मिळालेलं आहे. आणि विशेष म्हणजे आम्ही रोडच्या आता सध्या ऍक्सिडेंटचं जे प्रमाण वाढलेलं आहे त्यामध्ये बरेच आपण बघतो ग्रामीण भागामध्ये हेल्मेट वापरण्याबाबत लोकांना तेवढं ज्ञान नाहीये किंवा तेवढे ते गांभीर्य घेत नाहीत. तर ह्या कार्यक्रमाच्या माध्यमातून हेल्मेटचं देखील या ठिकाणी वाटप होत आहे आणि निश्चितच त्यामध्ये मी पोलीस स्टेशनच्या वतीने सर्वांना मी आवाहन करेल की आपण दिलेले हेल्मेट कुठल्या घरी न ठेवता आपण त्याचा कंपल्सरी वापर करावा आणि निश्चित आपल्याला त्याचा आपला जीव वाचण्यामध्ये त्याचा निश्चित फायदा होईल. तर मी पुन्हा एकदा या ठिकाणी सर्व ग्राम सुरक्षा दलाचे पोलीस पाटील तसेच सर्व राजकीय पदाधिकारी असतील, तसेच कथे डायग्नोस्टिक सेंटरचे कथे सर त्यांची संपूर्ण टीम, डॉक्टर खैरे सर त्यांचे संपूर्ण टीम, पुणा ब्लड बँकेचे सगळे टीम, सर्व पत्रकार बंधू यांचे मी पुन्हा एकदा, तसेच आमचा अहोरात्र मेहनत घेणारे आमचे पोलीस स्टेशनचे सर्व अधिकारी अंमलदार यांचं देखील मी आभार मानतो. आणि पुन्हा देखील भविष्यात असेच आपण उपक्रम चालू ठेवू. तुमचा असं सहकार्य राहू द्या एवढी अपेक्षा व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
संध्या लाईव्हसाठी प्रतिनिधी मंगेश पाटील, नारायणगाव. ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.